महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणारे 10 जिल्हे. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, जिथे जवळपास एकूण 196 साखर कारखाने आहेत. यापैकी 173 सहकारी साखर कारखाने आणि 23 खाजगी कारखाने आहेत. परंतु तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रातला साखर कारखान्यांचा जिल्हा कोणता आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त साखर कारखाने आहेत? अशातच आज आपण महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणारे 10 जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, बीड. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत बीड या जिल्ह्याचा 10वा क्रमांक लागतो. बीड जिल्ह्यात एकूण 8 साखर कारखाने आहेत, ज्यात केजमधील विठ्ठलराव देशमुख सहकारी साखर कारखाना, बीडमधील श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना, गेवराईतला श्री संत मल्लिकार्जुन सहकारी साखर कारखाना, वडवणीमधील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, अंबाजोगाईतील श्री संत ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना यांचा समावेश होतो. नंबर 9, लातूर. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत लातूर या जिल्ह्याचा 9वा क्रमांक लागतो. साखर उत्पादनात मराठवाड्यातील एक प्रमुख जिल्हा म्हणून लातूरकडे पाहिले जाते. सध्या लातूर या जिल्ह्यात एकूण 10 साखर कारखाने आहेत, ज्यात लातूरमधील श्री विदर्भ सहकारी साखर कारखाना, निलंगा येथील श्री संत ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना, उदगीर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज सहकारी साखर कारखाना, अहमदपूर येथील श्री गजानन सहकारी साखर कारखाना, औसामधील श्री संत तुकाराम सहकारी साखर कारखाना यांचा समावेश होतो. नंबर 8, छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत पूर्वीचा औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा 8वा क्रमांक लागतो. हा देखील जिल्हा साखर उत्पादनात मराठवाड्यातील एक प्रमुख जिल्हा म्हणून ओळखला जातो. सध्या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात एकूण 10 साखर कारखाने आहेत, ज्यात वैभव सहकारी साखर कारखाना, वैजापूर येथील गणेश सहकारी साखर कारखाना, पैठणमधील श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखाना, सिल्लोड येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज सहकारी साखर कारखाना, गंगापूर येथील श्री सिद्धिविनायक सहकारी साखर कारखाना यांचा समावेश होतो. नंबर 7, धाराशिव. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत पूर्वीचा उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव या जिल्ह्याचा 7वा क्रमांक लागतो. हा जिल्हा मराठवाडा प्रदेशात साखर उत्पादनामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. सध्या धाराशिव या जिल्ह्यात एकूण 12 साखर कारखाने आहेत, ज्यात छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना, परांडामधील श्री संत तुकाराम सहकारी साखर कारखाना, कलमनुरी येथील श्री संत ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना, तुळजापूर येथील श्री गजानन सहकारी साखर कारखाना यांचा समावेश होतो. नंबर 6, सातारा. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत सातारा या जिल्ह्याचा 6वा क्रमांक लागतो, जो महाराष्ट्रातला एक कृषीप्रधान जिल्हा असून येथे ऊसाचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. सध्या सातारा या जिल्ह्यात एकूण 17 साखर कारखाने आहेत, ज्यात कागल सहकारी साखर कारखाना, श्री छत्रपती शिवाजी महाराज सहकारी साखर कारखाना, विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना, यशवंतराव मोहिते सहकारी साखर कारखाना यांचा समावेश होतो. नंबर 5, पुणे. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत पुणे या जिल्ह्याचा 5वा क्रमांक लागतो.
जिथे साखरेचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. सध्या पुणे जिल्ह्यात एकूण 18 साखर कारखाने आहेत, ज्यात छत्रपती शिवाजी महाराज सहकारी साखर कारखाना, संत तुकाराम सहकारी साखर कारखाना बारामती, विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना पुरंदर, महालक्ष्मी सहकारी साखर कारखाना हवेली, भीमा सहकारी साखर कारखाना शिरूर यांचा समावेश होतो. नंबर 4, कोल्हापूर. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत कोल्हापूर या जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागतो, जो ऊसाच्या उत्कृष्ट पिकासाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. सध्या कोल्हापूर या जिल्ह्यात एकूण 20 साखर कारखाने आहेत, ज्यात छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना गगनबावडा, श्री दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ, कागल सहकारी साखर कारखाना, महालक्ष्मी सहकारी साखर कारखाना हातकणंगले, संत सावतामाळी सहकारी साखर कारखाना राधानगरी यांचा समावेश होतो. नंबर 3, अहिल्यानगर. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत पूर्वीचा अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर या जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो, जो महाराष्ट्रातला एक प्रमुख साखर उत्पादक जिल्हा आहे. सध्या नगर या जिल्ह्यात एकूण 23 साखर कारखाने आहेत, ज्यात छत्रपती शिवाजी महाराज सहकारी साखर कारखाना संगमनेर, गजानन सहकारी साखर कारखाना कोपरगाव, संत एकनाथ सहकारी साखर कारखाना पारनेर, श्री दत्त सहकारी साखर कारखाना श्रीरामपूर यांचा समावेश होतो. नंबर 2, सांगली. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत सांगली या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो, जिथे ऊसाचे उत्कृष्ट उत्पादन घेतले जाते. सध्या सांगली जिल्ह्यात एकूण 30 साखर कारखाने आहेत, ज्यात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट सहकारी साखर कारखाना मान, छत्रपती शिवाजी महाराज सहकारी साखर कारखाना आटपाडी, महालक्ष्मी सहकारी साखर कारखाना तासगाव, गजानन सहकारी साखर कारखाना मिरज यांचा समावेश होतो. नंबर 1, सोलापूर. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत सोलापूर या जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो, जो महाराष्ट्रात सर्वात जास्त ऊसाचे उत्पादन घेणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सध्या सोलापूर या जिल्ह्यात एकूण 33 साखर कारखाने आहेत, ज्यात छत्रपती शिवाजी महाराज सहकारी साखर कारखाना बार्शी, संत तुकाराम सहकारी साखर कारखाना माढा, विठ्ठल रुक्माई सहकारी साखर कारखाना पंढरपूर, श्री दत्त सहकारी साखर कारखाना अक्कलकोट, श्री गजानन सहकारी साखर कारखाना मोहोळ यांचा समावेश होतो. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणारे 10 जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. महाराष्ट्रात तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या जवळचा साखर कारखाना कोणता आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.